नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बान.
देश विविध रंगाचा, देश विविध ढंगाचा, देश विविधता जपणाऱ्या एकात्मतेचा, अशा देशाचा 75वा प्रजासत्ताक दिन सर्वत्र उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. डोंबिवली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 143 विधानसभा क्षेत्रातर्फे 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 143 विधानसभा क्षेत्र डोंबिवली शहर अध्यक्ष सुरेश जोशी यांच्या अध्यक्षतेखाली 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. ध्वज फडकावून ध्वजाला मानवंदना देऊन राष्ट्रगीत म्हणण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रपती पदकाने सन्मानित असलेले पोलीस दलाचे विठ्ठल गावकर तसेच पुंडलिक सावंत, CIFS RTRचे हवालदार ह्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष सुरेश जोशी, कार्याध्यक्ष सुनील फळदेसाई, गोवर्धन भोईर, रमेश दिनकर, राजेश खलाटे, कुणाल जोशी, तुषार मानकामे, शशिकांत म्हात्रे, शशिकांत तांडेल, भरत गायकवाड, संतोष सोनावणे, हरीश यादव, अरुण खान, राहुल वाळंज, नितीन फळदेसाई, प्रमोद सावंत, अश्वजित काटे, राजेंद्र झगडे, शैलेंद्र देवळेकर, तुकाराम माळी, निमेश पाटील, हनुमान काटे, रमेश जावळे, दीपक ठाकूर, सुदेश पवार, वाशिम खान, दीपेन जोशी, अमित जोशी, तुषार नाईक, प्रशांत गुप्ता, कृष्णकांत कापडे, सुनीता काटकर, किरण जैन, वैष्णवी गावकर खवणेकर, परिणिता कांबळे, जगताप वीरपन, शरद खवणेकर आदी कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त या ठिकाणी जमलेल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्ते तसेच इतर पदाधिकारी आणि या परिसरातील मान्यवर, तसेच आज आपल्याला विशेष करून या ठिकाणी आपल्याला एक मान्यवर उपस्थित आहेत, ते विठ्ठल नाईक, विठ्ठल गावकर यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करतोय. तसेच त्यांच्याबरोबर पुंडलिक सावंत हे बी SRPमधून हवालदार म्हणून रिटायर झालेले, हेही या ठिकाणी आहेत, त्यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करतोय. तसेच प्रकाश सावंत हे SI sub inspector आहे CISFमध्ये, हेही या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांचेही आम्ही या सुरेश जोशी साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष यांच्या वतीने आम्ही यांचे सर्वांचे स्वागत करतो. आणि हा प्रजासत्ताक दिन हा 75 असल्यामुळे हा फार विशेष आहे आणि आपल्या सर्वांना आम्ही शुभेच्छा देताना एकच सांगू की आम्ही या ठिकाणी सर्व जनतेच्या कामाकरता आम्ही सर्व कार्यकर्ते इथे झटत असतो, तरी आपण त्या कार्यामध्ये आपण स्वतः सर्वांनी येऊन सहकार्य करावं आणि आपल्याला आपल्या परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच आपल्या सर्वांचेही नाव मोठे होईल असे आपण कार्य करूया. एवढ्याच हे करून मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद. विशेष करून उपस्थित असलेले राष्ट्रपती पदक यांना मिळालेलं आहे सरकारतर्फे आणि त्यांनी दमणमध्ये खूप चांगलं असं पोलिसात काम केलं. त्यांचं आपल्या सुरेश जोशी साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो पुढील कार्यासाठी. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनीता काटकर, 143 विधानसभा क्षेत्र महिला अध्यक्षा. सर्व भारतीयांना गणतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.